नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण विचार करणार आहोत जागतिक मार्केट किंवा ग्लोबल मार्केट, त्याचबरोबर इंडियन मार्केट आणि क्रिप्टोकरन्सी मार्केट का क्रॅशेस होत आहे. सर्वात प्रथम जर विचार केला की इंडियन मार्केटबद्दल, बघा मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025चा एक सुंदरसा असा बजेट सादर केला आणि हा बजेट सादर केल्यानंतर सुद्धा सर्वसामान्यांना नक्कीच असं वाटलं होतं की मार्केट आता पुन्हा एकदा इथून उसळी घेईल. पण मित्रांनो, इतकं सुंदर बजेट सादर केल्यानंतरही मार्केटमध्ये कंटिन्युअसली सेलिंग ही होत आहे. FI continue selling करत आहे. आता जागतिक मार्केटचा जर विचार करण्यात आला तर बघा मित्रांनो, अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वेगवेगळ्या देशांवर टेरिफ लादण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर विचार केला की अमेरिकेचे सर्वात आयात निर्यात करणारे तीन देश आहेत, कॅनडा, मेक्सिको आणि चीन. आता या तिन्ही देशांवर अमेरिकेने वेगवेगळे टॅरिफ लादलेले आहेत. आता बघा, टॅरिफ, सर्वप्रथम आपण टॅरिफ म्हणजे काय हे समजण्याचा प्रयत्न करू. तर बघा मित्रांनो, एखादी वस्तू एखाद्या देशामध्ये विकायची असल्यास त्याच्यावर जो कर लादण्यात येतो त्याला टॅरिफ असं संबोधलं जातं. बघा, आता भारत हा देश आहे. भारताने जर एखादा मोबाईल 10,000 रुपये त्याची किंमत आहे आणि 10,000 रुपयाचा फोन जर अमेरिकेमध्ये विकायचा असल्यास आणि अमेरिकेने जर भारतावर 100% टॅरिफ लादलेलं असल्यास तोच मोबाईल ज्यावेळेस अमेरिकेच्या लोकांना घ्यायचा असेल तर तो मोबाईल अमेरिकेच्या लोकांना हा 20,000 रुपयाला घ्यावा लागेल. आता याचा खूप मोठा असा तोटा आहे मित्रांनो. एक तर भारताचा मोबाईल अमेरिकेतल्या लोकांना खूप असा महागडा असेल आणि त्या लोकांना सुद्धा तो मोबाईल घेता येणार नाही आणि भारताला आपला माल विकण्यासाठी किंवा निर्यात करण्यासाठी हे टेरिफला सामोरं जावंच लागेल. तसंच मित्रांनो, अमेरिकेच्या देशाला सुद्धा ज्यावेळेस दुसऱ्या देशांमध्ये माल विकायचा असल्यास त्या देशांनी सुद्धा अमेरिकेवर टेरिफ लादल्यास या अशा घटना घडू शकतात. पण मित्रांनो, यामुळे खरंच तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अशा गोष्टींमुळे मार्केट कंटिन्युअसली क्रॅशेस होत आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा हे बघणार आहोत की क्रिप्टोकरन्सी मार्केट सुद्धा का क्रॅशेस होत आहे. पण सर्वप्रथम ह्याबद्दल आपण विचार करू की मार्केट ज्या प्रकारे क्रॅशेस होत आहे, गुंतवणूकदारांना सर्वात मोठी संधी आहे. बघा मित्रांनो, आता मार्केट कंटिन्युअस 1 ते 1.5% क्रॅश झालेला आहे आणि या पडत्या मार्केटमध्ये ज्या लोकांकडे थोडाफार पैसा असेल नक्कीच त्यांनी एक लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. कमीत कमी 6 महिन्यासाठी मित्रांनो आपला पैसा मार्केटमध्ये गुंतवा आणि सोडून द्या. नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा एक चांगल्या प्रकारे बेनिफिट किंवा एक चांगलं प्रॉफिट तुम्हाला त्यापासून मिळू शकतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.